नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे. आपण आपलं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुम्ही आता पाहणार आहात आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल आणि या चॅनलच्या आत्ताच्या या घडीच्या बातम्या. आज मुंबई शहरात महाविकास आघाडी आणि मनसे यांनी एकत्रित येऊन निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढला होता. मुंबईकरांना आपल्या मोर्चाचा काही एक त्रास होऊ नये यासाठी या मोर्चाचं वेळ ही 1 वाजताची ठेवण्यात आली होती आणि हा मोर्चा याच्या सी सी उच्च न्यायालयाच्या अलीकडील बाजूने निघून मेट्रो मार्गे महानगरपालिकेच्या द्वारापाशी येऊन थांबला आणि त्यानंतर मग आझाद मैदानावर सभा झाली. या मोर्चाचं नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज श्रीकांत ठाकरे, शरदचंद्र गोविंदराव पवार यांच्यासह महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी केलं. मोर्चात हजारो लोक सामील झाले होते. मतचोरी आणि दुबार मतदार नोंदणी या संदर्भात हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरोधात होता. आझाद मैदानावर झालेल्या सभेत मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांनी मलबार हिल या मतदारसंघात अंबरनाथ, ठाणे, भिवंडी या भागात राहणारे 4,500हून अधिक मतदार मलबार हिल याच्यात दुबार त्यांची नाव नोंदणी होती आणि तिकडचं मतदान संपल्यानंतर या मतदारांनी मलबार हिल विधानसभा मतदारसंघात येऊन मतदान केल्याचा आरोप केला. त्याचे त्यांनी पुरावेही दाखवले. त्याचबरोबर तुम्ही आता सर्वांनी दक्ष राहावं लागेल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत दुबार मतदार करण्यासाठी कोणी आला की त्याला पकडा आणि ठोका, असाच त्यांनी सल्ला उपस्थितांना दिला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीही या सभेत बोलताना तुम्ही सावध राहिलं पाहिजे, परत अनाकोंडा आपल्या येण्याची शक्यता आहे आणि तो अनाकोंडा आता इकडं आला तर त्याला इकडंच कोंडून ठेवा, असं त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे उंगली निर्देश करून उपस्थितांना सल्ला दिला. तर शरद पवार यांनी हा अभूतपूर्व असा मोर्चा आहे, मला हा मोर्चा पाहून संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या दरम्यान जशी मोर्चे निघत त्या मोर्चाची आठवण झाली असं त्यांनी सांगितलं. या मोर्चाच्या या सभेनंतर या मोर्चाची सांगता झाली. या मोर्चाच्या विरोधात भाजप लागलीच प्रतिक्रिया देणार हे अपेक्षित होतं आणि तशी प्रतिक्रिया मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी लागलीच दिली आहे. एकंदरीत पाहता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत बराच गदारोळ होणार एवढं नक्की. गोवर्धनवाडी, तालुका जिल्हा धाराशिव येथे उपडाकघराचं आज कार्यारंभ झाला. उपडाकघराच्या कार्यारंभ प्रसंगी गोवर्धनवाडीच्या सरपंच सो नीलावती नवनाथ लोमटे यांच्या हस्ते फीत कापून त्या उपडाकघराचं शुभारंभ झाला. या कार्यक्रमाला धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाशराजे निंबाळकर, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांच्यासह पोस्टल विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे पूर्वी गोवर्धनवाडीला डाकघरच नव्हतं. तेरणानगर डाकघराच्या अंतर्गत गोवर्धनवाडीचा पोस्टाचा कारभार चालत असे. आता गोवर्धनवाडीतच आजपासून उपडाकघराचं कामकाज सुरू झाल्यामुळं गोवर्धनवाडीकरांना आता गुंतवणूक, त्याचबरोबर आधार कार्डचं अपडेट किंवा त्यात बदल आदी विविध कामं करणं सोयीस्कर जाणार आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं गोवर्धनवाडी हे मूळ गाव आहे. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 2025चा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
आज धाराशिव जिल्हा पोलिसांनी तशी दमदार कामगिरी केली असंच म्हणावं लागेल. आज आणि काल संध्याकाळी रात्री उशिरा शासकीय तंत्रनिकेतनच्या पाठीमागे जे अयोध्यानगर आहे, त्या अयोध्यानगरमधील एका खोलीवर छापा टाकून पोलिसांनी तिथं सुरू असलेल्या मटक्याच्या बुकींना आणि मटका खेळणारे आणि त्या मटका बुकिंग मालकांचे बुकी, त्यांचे एजंट यांना ताब्यात घेतलं आहे. या छाप्यात जवळपास 10 एक लाख रुपयाचे मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून 2015 ते आजतागायत मटका बुकिंगची रजिस्टर पण तिथं पोलिसांनी हस्तगत केली आहे. ही कारवाई धाराशिव शहर पोलीस स्टेशनने केली. पोलीस अधीक्षक रिंकू खोकर आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली PI Darade आणि त्यांच्या सहकार्यांनी केली आहे. यामुळं आता शहरातील मटका बुकी काही काळ शांत बसतील एवढं नक्की, परत त्यांचा उद्योग ते चालू करतील की बंदच ठेवतील याकडं आता संपूर्ण धाराशिवकरांचं लक्ष लागून राहणार आहे. धाराशिव पोलिसांनी आणखी एक कामगिरी केली की जे सोलापूर धुळे हायवे, नळदुर्ग तुळजापूर रस्ता आणि याच्यावर वाटमारी करणारी आंतर जिल्हा टोळीला अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. दोन शिंदे बंधू यांना पोलिसांनी काल अटक केली असून ते वाहनाखाली जाक किंवा इतर काही अडथळे टाकून वाहन अडवून त्यामुळं वाहन थांबत असे किंवा त्याचा वेग कमी झाला की ते वाहन लुटण्याचं काम ही टोळी करत होती. आता ही टोळी जेरबंद झाल्यामुळे काही काही रोड रॉबरी थांबते की काय, की पुढं परत पहिले पाडे 55 असं हे पाहायला मिळतंय, याकडं आपलं लक्ष लागून राहणार आहे. तुळजापूर तालुक्यातील केशेगाव येथील एका इसमाचा खून त्याच्याच ओळखीच्या तरुणानं केला आहे. मागील भांडणाचं कारणावरून ही घटना घडली असून कांबळे नावाच्या त्या तरुणानं कुऱ्हाडीचे घाव मानेवर घालत त्या जो इसम मृत्युमुखी पडला आहे त्याची हत्या केली आहे. तो कांबळे तिथून हत्या वार केल्यानंतर पसार झाला होता. मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला असून त्याला नळदुर्ग परिसरात नळदुर्ग पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.